नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सर्वांना जय जवान जय किसान, ठीक आहे, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी भारत सेना या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरकारच्या योजना टाकत असतो, जेणेकरून सरकारने लोकांसाठी त्या योजना राबवलेल्या आहेत, शेतकऱ्यांसाठी, सर्वसामान्य लोकांसाठी, ते लोकांना माहिती झाल्या पाहिजे, ठीक आहे. त्याचा फायदा होत आहे लोकांना. तर मी आज तुम्हाला नमो शेतकरी योजनेच्या पैशामध्ये वाढ होणार आहे, ठीक आहे, असं याच्याबद्दल खूप महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. बघा, नमो शेतकरी योजनेत तुम्हाला वर्षाला सहा हजार रुपयाचा हप्त्या हप्त्यामध्ये मिळतात, सहा हजार. परंतु आता ती वाढ होणार आहे आणि टोटल रक्कम किती आहे आणि वाढ कशी होणार आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या सरकारी आणि खऱ्याखुऱ्या माहिती आणि खऱ्याखुऱ्या योजना आपल्या चॅनलवरती टाकल्या जातात. प्रत्येक व्हिडिओचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वर्णन दिले असते. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी विषय असा आहे की आतापर्यंत शेतकऱ्याला वर्षामधून सहा हजार रुपये मिळत होते, तर ते दोन दोन हजारचे टप्प्याटप्प्यात मिळत होते, ठीक आहे. आता त्याच्यामध्ये मित्रांनो पी एम किसान आणि न पी एम किसान केंद्र सरकारची आहे आणि सेम टू सेम अशीच योजना राज्य सरकारने काढलेली होती, नमो शेतकरी योजना, ठीक आहे. आणि सेम टू सेम अशी तिसरी योजना आहे किसान मानधन योजना, ठीक आहे. मित्रांनो, माझे व्हिडिओ बघून लोक महिन्याचे सहा हजार बारा हजार रुपये कमवत राहतात, कारण अशाच पैसे ज्या योजनामधून पैसे मिळतात अशा योजना ते शेतकरी लोक बघत राहतात. आता काही लोक तर शिलाई मशीन घेऊन शिलाई मशीन विकून टाकतात किंवा भाड्याने देतात, त्याचे पैसे घेतात. काही लोक गुलाबी ऑटो घेऊन गुलाबी ऑटो विकून टाकतात. हे समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टी आहे, म्हणून नाही सांगत नाही. तर बघा मित्रांनो, येऊ आपण मुद्द्यावर येऊ, ठीक आहे. व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, ठीक आहे. चला तर मित्रांनो, वर्षाला तुम्हाला सहा हजार मिळत असतात, परंतु आता विषय असा झालेला आहे मित्रांनो की या ठिकाणी तुम्हाला सरकार टोटल अठरा हजार रुपये देण्याच्या मार्गावरती आहे का? कारण मित्रांनो, बी जे पी सरकारला शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा ठिकाणी मतदानामध्ये थोडासा फटका बसलेला आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सरकारने असा निर्णय घेणार आहे शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी. वाढत्या महागाईला बघून या ठिकाणी अर्थसंकल्प सादर करताना आदरणीय श्री अर्थसंकल्प मंत्री निर्मला सीतारामन निर निर्मला सीतारामन जे आहेत, ठीक आहे, त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी त्याचा जो पी एम किसान योजना आहे ते वाढवणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला अठरा हजार रुपये मिळण्याची दाट शक्यता आहे या ठिकाणी, तुमचं वाढणार या ठिकाणी सर्व, ठीक आहे. आणि सगळ्यात पहिले मी तुम्हाला ते माहिती पोहोचून देईन, ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, ठीक आहे, नक्कीच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना पोहोचवा, जेणेकरून अशी आनंदाची बातमी, ही गोड बातमी हे तुमच्या शेतकरी मित्रांना माहीत झाले पाहिजे, ठीक आहे. आणि तुमचा फायदा म्हणजे माझा फायदा, ठीक आहे. दुसरं माझा, मी तुम्हाला एक रुपयेसुद्धा मागत नाही, मी मोफत तुम्हाला याच्या माहिती देतो, ठीक आहे. तर तुमचे शेतकरी जे मित्र त्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आनंद होईल मित्रांनो. दुसऱ्याचा आत्मा खुश करणार दुसरं पुण्य काहीच नाही आहे. तर मित्रांनो, चॅनलला व्हिडिओला लाईक करून टाका, आवडला असेल तर. आपण भेटू एका नवीन सरकारी योजनेच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, मी येतो.